नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M C Q police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरतीमध्ये विचारलेले ग्राम प्रशासन विषयाचे नव्वद प्रश्नांचे व्हिडिओ आणि त्याचे पी डी एफ डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून डाउनलोड करून घ्यावे. सुरू करूया M C Q police भरती ग्राम प्रशासन. पोलीस पाटलाची नेमणूक कोण करतात? जिल्हाधिकारी वा उपजिल्हाधिकारी. खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात जिल्हा परिषद नाही? मुंबई. जिल्हा नियोजन समितीचे सचिव म्हणून कोण काम करतात? जिल्हाधिकारी. पंचायत राज्य व्यवस्थेला कितव्या घटनादुरुस्तीने घटनात्मक दर्जा देण्यात आला? त्र्याहत्तराव्या. ग्रामसेवकावर नजीकचे नियंत्रण कोणाचे असते? गटविकास अधिकारी. ग्रामपंचायतीच्या निवडणुकांमध्ये मतदाराचे वय किती वर्षे असणे आवश्यक आहे? अठरा वर्षे. भारतात खालीलपैकी कोणते अधिकार पंचायतीस देण्यात आलेले नाहीत? कायदा व सुव्यवस्था राखणे. सध्या पोलीस पाटील पदासाठी शैक्षणिक पात्रता काय आहे? दहावी उत्तीर्ण. सरपंच होण्यासाठी किमान वय किती पाहिजे? एकवीस वर्षे. भारतातील स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक कोणास म्हणतात? Lord Ripon. सरपंचाच्या गैरहजेरीत त्यांचे काम कोण पाहतो? उपसरपंच. ग्रामपातळीवरील कायदा व सुव्यवस्था राबवणेकामी पोलीस पाटलास कोण मदत करतो? कोतवाल. पंचायत राज हा विषय भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या सूचीमधील आहे? राज्यसूची. महसूल खात्याचे ग्रामस्तरावरील दप्तर कोण सांभाळतो? तलाठी. महाराष्ट्रात त्रिस्तरीय पंचायत राज केव्हापासून सुरू करण्यात आली? एकोणीसशे बासष्ट. ग्रामपंचायतीचा प्रमुख कोण असतो? सरपंच. जिल्हा परिषदेचे अंदाजपत्रक तयार करण्याचे काम कोण करतात? मुख्य कार्यकारी अधिकारी. नगरपंचायतीमध्ये किमान ते कमाल किती लोकसंख्या अपेक्षित असते? दहा हजार ते पंचवीस हजार. खेड्यातील कायदा व सुव्यवस्था राखण्याचे काम कोण करीत असतो? पोलीस पाटील. सरपंच व उपसरपंच यांची निवड कोणाकडून केली जाते? ग्रामपंचायत सदस्य. कोणत्या अधिकाऱ्याद्वारे जमिनीची आणेवारी ठरवली जाते? तलाठी. ग्रामपंचायतीचा प्रशासकीय अधिकारी कोण असतो? ग्रामसेवक. गावातील पीक पाहणी कोण करतो? तलाठी.
ग्रामसभेचे अध्यक्षस्थान कोण भूषवतो? सरपंच. गावातील जन्म मृत्यू नोंद करणे, ग्रामनिधीची जबाबदारी सांभाळणे, ग्रामपंचायत ठरावाची अंमलबजावणी करणे ही कामे कोणाची आहेत? ग्रामसेवक. ग्रामपंचायतीमध्ये महिलांसाठी किती टक्के जागा राखीव असतात? पन्नास टक्के. शहर होण्याच्या प्रक्रियेत जी गावे असतात तेथे कामकाज कोण पाहते? नगरपंचायत. त्रिस्तरीय पंचायत राजची संकल्पना कोणत्या समितीने मांडली? बलवंतराय मेहता समिती. नगरपालिकेच्या अध्यक्षास काय संबोधले जाते? नगराध्यक्ष. ग्रामपंचायतीत सर्वात जास्त सदस्य संख्या महाराष्ट्रात किती असू शकते? सतरा. उपजिल्हाधिकारी यांची निवड कोण करते? महाराष्ट्र लोकसेवा आयोग. पोलीस पाटलाची नियुक्ती कोणत्या कायद्याने केली जाते? महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम एकोणीसशे सदुसष्ट. ग्रामपंचायत सदस्यास राजीनामा द्यावयाचा असल्यास त्यास कोणाकडे सादर करावा लागतो? सरपंच. ग्रामसभांना मान्यता कोणत्या कायद्यानुसार देण्यात आली? एकोणीसशे अठ्ठावन्नचा ग्रामपंचायत कायदा. खालीलपैकी कोणता दिवस पंचायत राज म्हणून साजरा केला जातो? चोवीस एप्रिल. ग्रामपंचायतमध्ये किती सदस्य असतात? सात ते सतरा. पंचायत राज पद्धतीत सर्वोच्च स्तरावर कार्यरत असणारी संस्था कोणती? जिल्हा परिषद. गावाच्या विकासासंबंधी अंतिम निर्णय घेणारी सत्ता कोणती? ग्रामसभा. महानगरपालिका आयुक्ताला केव्हाही परत बोलवण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला असतो? राज्य शासन. ग्रामपंचायत स्थापन करण्याचा अधिकार कोणाला आहे? राज्य सरकार. देशातील फोर जी वायफाय सेवा देणारी पहिली नगरपालिका कोणती? इस्लामपूर. पंचायत राज्य पद्धतीचा मुख्य उद्देश कोणता? लोकशाही विकेंद्रीकरण. सरपंच व उपसरपंच यांच्याविरुद्ध अविश्वासाचा ठराव आणावयाचा असल्यास तो ग्रामपंचायतीच्या एकूण सदस्यांपैकी किमान किती सदस्यांनी मांडावा लागतो? एक तृतीयांश. महात्मा गांधी तंटामुक्त ग्राम समितीचा अध्यक्ष निवडीचा अधिकार कोणाला आहे? ग्रामसभेला. महसूल खात्याचे ग्रामस्तरावरील दप्तर कोण सांभाळतो? तलाठी. जिल्हा परिषदेच्या समित्यांपैकी कोणती समिती सर्वात महत्त्वाची असते? स्थायी समिती. पोलीस पाटील पदासाठी पात्र ठरवण्यासाठी उमेदवाराची कमीत कमी वयोमर्यादा किती आहे? पंचवीस वर्षे. जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीचा पदसिद्ध अध्यक्ष कोण असतो? जिल्हा परिषद अध्यक्ष.
पंचायत राज योजनेचा सर्वप्रथम स्वीकार भारतात कोणत्या दोन राज्यांनी केला? राजस्थान आणि आंध्र प्रदेश. महाराष्ट्रातील पंचायत राज हे खालीलपैकी कोणत्या समितीच्या शिफारशीवर आधारित आहे? वसंतराव नाईक. सत्यमेव जयते हे घोषवाक्य कोणी लोकप्रिय केले? मदन मोहन मालवीय. रोजगार हमी योजनेचा जिल्हास्तरावरील प्रमुख कोण असतो? जिल्हाधिकारी. जिल्हा परिषदेच्या प्रशासनाचा प्रमुख कोण असतो? मुख्य कार्यकारी अधिकारी. महाराष्ट्रात कोणत्या सालापासून पंचायत राज व त्या अंतर्गत त्रिस्तरीय स्थानिक स्वराज्य संस्थांची पद्धती स्वीकारण्यात आली? एक मे एकोणीसशे बासष्ट. खालीलपैकी गटात न बसणारा शब्द कोणता? जिल्हाधिकारी. महाराष्ट्रात जिल्हा परिषदेच्या अध्यक्षांचा राजीनामा कोण स्वीकारतो? विभागीय आयुक्त. कोतवालाची नेमणूक करण्याचे अधिकार कोणास आहे? तहसीलदार. ग्रामपंचायत अंदाजपत्रकास कोण मान्यता देते? पंचायत समिती. योग्य विधान निवडा. नगराध्यक्षांच्या गैरहजेरीत उपनगराध्यक्ष नगरपरिषदेचे कामकाज पाहतो. पंचायत राज व्यवस्थेतील निम्न स्तर कोणता? ग्रामपंचायत. हंगामी पोलीस पाटलांची नेमणूक कोण करतो? तहसीलदार. जिल्हा परिषद अध्यक्षाचा कार्यकाळ किती असतो? अडीच वर्ष. महाराष्ट्रातील महानगरपालिकेची संख्या किती आहे? एकोणतीस. महाराष्ट्रातील एकूण जिल्हा परिषद किती आहेत? चौतीस. पंचायत समिती पातळीवर ग्रामीण विकासाची जबाबदारी प्रामुख्याने पुढीलपैकी कोणावर असते? गटविकास अधिकारी. जिल्हा परिषदेचा मुख्य प्रशासकीय अधिकाऱ्यास काय म्हणतात? मुख्य कार्यकारी अधिकारी. पंचायत समितीचा कार्यकारी प्रशासकीय अधिकारी सचिव पुढीलपैकी कोण असतो? गटविकास अधिकारी. खेडेगावात कायदा व सुव्यवस्था राखण्याचे कार्य कोण करतो? पोलीस पाटील. राज्यात अठ्ठावीसावी महानगरपालिका कोणती बनली आहे? इचलकरंजी. खालील पर्यायापैकी महानगरपालिका नसलेले ठिकाण सांगा. रत्नागिरी. तलाठी व तहसीलदार यांच्यातील दुवा खालीलपैकी कोण असतो? मंडळ अधिकारी. खालीलपैकी कोणाची निवड थेट जनतेतून करण्यात येते? सरपंच. शासनाने ग्रामस्तरावरील कोणास जन्म मृत्यू निबंधक म्हणून केले आहे? ग्रामसेवक. खेडेगावात जन्म मृत्यूची नोंद कोण ठेवतो? ग्रामसेवक.
महाराष्ट्रात प्रथम कोणत्या ठिकाणी महानगरपालिका स्थापन करण्यात आली? मुंबई. महाराष्ट्रात ग्रामपंचायत स्थापनेसाठी किमान किती लोकसंख्या असावी लागते? सहाशे. जिल्हा नियोजन व विकास मंडळाचे अध्यक्ष कोण असतात? जिल्ह्याचे पालकमंत्री. ग्रामपंचायतीची पहिली बैठक कोणाच्या अध्यक्षतेखाली होते? जिल्हाधिकारी नियुक्त अधिकारी. बलवंतराय मेहता समितीने शिफारस केलेली पंचायत राज्य व्यवस्था किती स्तरीय आहे? तीन. ग्रामपंचायत सचिव कोण? ग्रामसेवक. जिल्हा परिषदेची सर्वात महत्त्वाची समिती कोणती होय? स्थायी समिती. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष कोण असतात? जिल्हाधिकारी. बलवंतराय मेहता यांच्या शिफारशींना पंचायत राज असे नाव कोणी दिले? पंडित नेहरू. तलाठ्याची नेमणूक करण्याचे अधिकार सध्या कोणास आहे? जिल्हाधिकारी. जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीचा पदसिद्ध सचिव कोण असतात? उपमुख्य कार्यकारी अधिकारी. ग्रामपंचायतीचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? पाच वर्षे. प्रत्येक आर्थिक वर्षात ग्रामसभेच्या किती सभा भरविणे बंधनकारक आहेत? चार. ग्रामपंचायतीच्या उत्पन्नाचे मुख्य साधन खालीलपैकी कोणते आहे? घरपट्टी. ग्रामसभा बोलावण्याची जबाबदारी कोणावर असते? सरपंच. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण पन्नास हजार प्लस बिग एम सी क्यू प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.